आजचा व्हिडिओ फक्त साडेतीन मिनिटाचा व्यायाम आहे. किती? फक्त साडेतीन मिनिटं. सुट्टी द्यायची नाही व्यायामाला, कारण सांगायचं नाही, चालू करतोय. बसून आहे ते पण बसून. साडेतीन मिनिटात टायमर लावलेला आहे आपण. ठीक आहे. हं. बसायचं निवांत, पाय जरा फोल्ड करायचं, नुसतं आळस, फक्त हात खाली. काउंट घ्या,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
वीस पर्यंत काउंट घ्या. निवांत बसून करायचा आहे व्यायाम. ओके. पाय पुढे सोडायचं, पाय फक्त उचलायचं, इकडं इकडं इकडं, एका पायाला दहा वेळा.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
सोपं आहे, बसून आहे. आणि अजिबात उड्या मारायचं नाही. किती उड्या मारायचं रोज रोज, आहे की नाही? हां हां, आता पाय दुसरा बदलायचा, फक्त टाच इकडं इकडं.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
सोप्पा सोप्पा व्यायाम. हा, आता पाय एक फोल्ड करायचा आणि एक पाय इकडं ह्या बाजूला घ्यायचा, इथला पण ताण निघल आणि इकडं आपण जायचं बोलत बोलत. ओके, दहा वेळा घ्यावं.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
माझा आता ट्रॅक सूट आहे त्यामुळं. हां, फक्त साडेतीन मिनिटाचा व्यायाम, सुट्टी द्यायची नाही. दिवसात जेवढ्या साल सातत्याने हालचाल करणार तेवढं शरीर हलकं होणार, ताण निघणार, कॅलरीज बर्न होणार, पोट आणि वजन तुमचंच कमी होणार, माझं नाही हं. तुम्ही केलं तर.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
पॉझिटिव्ह राहायचं, पॉझिटिव्ह, काय होत नाही. तुम्ही दंगा केलाय, कोणता दंगा करत आले तुमच्यापाशी. पाय समोर फोल्ड. आता फक्त मागं सर तुम्ही नॉर्मल जेवढा जाईल तेवढा जोर उचला, लय पण नको, वन थोडासाच
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
फोल्ड केलाय म्हणजे हात बोट पायाची हाताच्या एकामेकाला टेकतील. एखाद्याला जमत नसेल तर थांबायचं. पहिल्यांदा व्हिडिओ कोण बघतात त्यांनी पाच पाच सहा सहा सात सात करा. हां, ह्याच्या अगोदर बरेच व्हिडिओ आपण बनवले असतात, त्यामुळे नवीन लोकांपर्यंत पहिल्यांदा व्हिडिओ गेला जरा कन्फ्यूज होऊ नका. तीन मिनिटात पोट साडेतीन मिनिटात कमी होत नाही. सकाळपासून आपलं काय काय चालू आहे ते पहिले व्हिडिओ बघा, लक्षात येते. सकाळी उठल्यापासून व्यायाम आहे ते झोपेपर्यंत, जेवल्यानंतर चालेपर्यंत आहेत, शतपावलेपर्यंत आहेत. ओके, बघा, एक एकच थांबा.
एक, दोन, तीन,
हा हा एक झाला, हा एक तीन ठिकाणी, दोन, हा साईडला, फ्रंटला, साईडला, तीन, side front side, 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 side front side.
दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
सोपं सोपं आहे, आपण अजिबात हार्ड करायचं नाही ते. आणि लय तर काय बोजा उचलायचा होता. हां, फक्त पाय
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
त्याच. आता फक्त बघा, पाय इकडे जायला हात तिकडे तिरका.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस.
नवीन आहे त्यांनी कमी करा. आमचे काउंट सोहम साहेब पुढे गेलेत. चालतंय, वीस करायचं आहे. उलट जाय तर रिवर्स पडला नाही. हां, ओके, बार आहे. झालं, साडेतीन मिनिटं आपली झालेली आहेत. कुणीही उठलेलं नाही आणि आपण उठून व्यायाम केलेला नाही. मस्तपैकी झाला. फक्त पॉझिटिव्ह आणि एनर्जेटिक राहायचं. वजन पोट बीट बघू नका. रोजच्यापेक्षा एक दोन मिनिटं स्ट्रेंथ वाढली का, स्टॅमिना वाढला का, एवढंच बघायचं आहे. सातत्यानं हालचाली करायच्या आहेत. तुम्ही आता खुर्चीत बसला असला तरी पण फक्त हेच मुवमेंट करा. पाय खुर्चीवर टाकू नका, ॲक्शन करा. कारणं फक्त सांगायचं नाहीत, कारणं कारणं सांगायचं नाहीत. आणि जे बरेच वयस्कर लोक आहेत त्यांनी हा व्हिडिओ सातत्यानं करा. लक्षात राहत नसेल तर कुणाला तरी घरातल्या मुलांच्याकडून, यंग मुलांच्याकडून ते काय तर काय तर सिस्टम घ्या. फेसबुक आणि यूट्यूब दोन्हीकडे पण बघा, कारण काय होतंय कधी कधी तुम्हाला आजचा व्हिडिओ दोन तीन चार दिवसानंतर बघ बघायला मिळतो वाटतं फेसबुकला. तसंच मग kiran Nikam royal gym ह्या यूट्यूबवरती तिथं पण जावा, त्या अकाउंटवर जायचं आणि बघायचं, चेक करायचं. ठीक आहे. आणि अशाच माहितीसाठी फॉलो करा, निगेटिव्ह होऊ नका. धन्यवाद.